और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले यांच्या प्रचारार्थ आमदार किसन कथोरे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना किसन कथोरे यांनी सांगितलं की अंबरनाथ कर म्हणतात आता बस झालं, आम्हाला स्वातंत्र्य द्या. तर तेजश्री विश्वजित करंजुले यांनी नागरिकांशी संवाद साधताना आपलं विजन सांगत दोन तारखेला तुम्ही योग्य निर्णय घ्याल आणि योग्य उमेदवार निवडून द्याल अशी मला खात्री आहे. तसेच नागरिकांनी सुद्धा तेजश्री करंजुले यांच्याशी संवाद साधताना आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचा विश्वास दिला.
आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल, प्रचारामध्ये तुम्ही राहा, पण प्रचाराबरोबर नियोजनामध्ये पण काही माणसं ठेवली पाहिजेत. मी मगाशी काही चर्चा केल्या त्यांच्याबरोबर. आपल्याला नियोजन महत्वाचं आहे. आज तुम्ही प्रचाराचा दुसरा तिसरा टप्पा सुरू केलाय, मला खूप चांगलं वाटलं का तुम्ही प्रत्येकाकडे पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. निश्चितपणे लोकांच्या मनात आहे की कोणत्याही परिस्थितीत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये ही सत्ता जावी आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष व्हावा, ही पूर्ण अंबरनाथकरांची इच्छा आहे. लोकांच्या तोंडातून सुद्धा येतंय आणि सांगतात सगळे, आता हे बस झालं, आम्हाला आमचं स्वातंत्र्य द्या. आणि ती भूमिका जर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने जर टिकवली, आता तुम्ही खूप प्रयत्न चालवले तुमचे, पण मगाशी मी ज्या काही चर्चा केल्या त्याच्यामध्ये मला जे वाटलंय ते त्यांना काही सूचना केल्या, त्याप्रमाणे तुम्ही नियोजन पहिल्यांदा करा आणि नियोजनाची टीम आहे ती स्वतंत्र ठेवा, प्रचाराची टीम आहे ती स्वतंत्र ठेवा. प्रत्येक प्रभागामध्ये नियोजनासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारची टीम करा. आता दिवस फटाफट निघून जातील आणि आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच अडचणी निर्माण होतील की आमचं नियोजनच झालं नाही. खरं म्हणजे.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.